नमस्कार. शांत झोप आपल्यासाठी इतकी का गरजेची आहे हे आपण आज समजून घेणार आहोत. चला तर मग झोपेच्या या काही खास गोष्टींबद्दल जाणून घेऊया. कधी असं झालंय का की अगदी आठ नऊ तास झोपूनही सकाळी उठल्यावर एकदम थकल्यासारखं वाटतं? दिवसभर सुस्ती, मरगळ, काहीच सुचत नाही. जर हे ओळखीचं वाटत असेल तर आजचा हा विषय नक्कीच महत्त्वाचा आहे. आपल्याला वाटतं की झोप म्हणजे फक्त शरीराला आराम देणं, पण तसं नाहीये. झोप म्हणजे आपल्या मेंदूसाठी एक खूप मोठी, एक महत्त्वाची जबाबदारी आहे, जी तो दर रात्री पार पाडतो. आणि खरं तर हीच प्रक्रिया आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी सगळ्यात जास्त गरजेची आहे. तर सुरुवातीला आपण हे बघूया की झोपेची ही सिक्रेट नाईट शिफ्ट नक्की आहे तरी काय? म्हणजे जेव्हा आपण गाढ झोपेत असतो तेव्हा आपला मेंदू आतल्या आत कोणती महत्वाची कामं करत असतो तेच पाहूया. बघा, झोप म्हणजे काही लाईट बंद केल्यासारखं ऑफ स्विच नाहीये. खरं तर ह्याच्या अगदी उलट आहे. झोप ही एक अशी अवस्था आहे जिथे आपला मेंदू खूप जास्त ॲक्टिव्ह असतो. तो शरीराची दुरुस्ती करतो, दिवसभरातल्या सगळ्या माहितीवर प्रक्रिया करतो. म्हणजे एक प्रकारे मेंटेनन्सचं काम चाललेलं असतं. मग नक्की काय काय असतं मेंदूच्या या रात्रीच्या टू do लिस्टमध्ये? तर बघा, दिवसभरातले नको असलेले विचार पुसून टाकणं, महत्त्वाच्या आठवणी व्यवस्थित जपून ठेवणं, स्ट्रेसमुळे होणारी डोकेदुखी कमी करणं, शरीराला पुन्हा नव्याने ऊर्जा देणं आणि सगळ्यात महत्त्वाचं, मानसिक शांती मिळवून देणं. म्हणूनच म्हणतात की शांत झोप हे आपल्या आरोग्यासाठी एक प्रकारचं शक्तिशाली औषध आहे. पण विचार करा, जेव्हा ही सगळी प्रक्रिया नीट होत नाही तेव्हा काय होतं? आपलं शरीर आपल्याला काहीतरी चुकतंय याचे सिग्नल्स द्यायला लागतं. तर आता आपण हेच बघणार आहोत की झोपेच्या कमतरतेचे हे धोक्याचे संकेत नक्की कोणते आहेत. आता मी काही लक्षणं सांगणार आहे. जरा विचार करून बघा, यातलं काही ओळखीचं वाटतंय का? कारण होतं काय की आपण अनेकदा या संकेतांकडे सर्रास दुर्लक्ष करतो. सगळ्यात पहिलं म्हणजे सततचा थकवा आणि त्यासोबत डोकेदुखी. याचा अर्थ मेंदूला पुरेशी विश्रांतीच मिळत नाहीये. मग कामाच्या ठिकाणी छोट्या ब्रेकमध्ये सुद्धा डुलकी लागणं हे लक्षण आहे की शरीर ऊर्जेसाठी अक्षरशः धडपडतंय. तिसरं, स्मरणशक्ती कमजोर होणं, कारण मेंदू आठवणी नीट साठवूच शकत नाहीये. चौथं, कशातच लक्ष न लागणं. आणि पाचवं म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींवरून चिडचिड होणं, वाद घालणं. हे सगळं होतं मानसिक थकव्यामुळे. आता पुढची पाच लक्षणं बघा. कामामध्ये सुस्ती येणं, वेग मंदावणं, सतत आळस आणि जांभळ्या येत राहणं. कधीकधी तर काय बोलायचं हे सुचत नाही, म्हणजे बोलण्यात स्पष्टता राहत नाही, कारण मेंदूचं संवाद कौशल्य कमी झालेलं असतं. इतकंच नाही तर ओळखीच्या जागा किंवा रस्तेही पटकन न ओळखणं हा एक गोंधळलेपणाचा संकेत आहे. आणि हो, सतत आपल्याच वस्तू विसरणं.
यातलं काहीही जाणवत असेल तर वेळीच लक्ष देणं गरजेचं आहे. इथे एक खूप छान वाक्य आहे. जसं शरीरासाठी अन्न गरजेचं आहे, तसंच चांगल्या आरोग्यासाठी आणि ताज्या मनासाठी झोप गरजेची आहे. हा विचार आपल्याला थेट समस्येच्या मुळाशी घेऊन जातो. आपण जेवणा खाण्याला जेवढं महत्त्व देतो, तितकंच किंबहुना त्यापेक्षा जास्त महत्त्व शांत झोपेला द्यायला हवं. बरं, मग आता पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे संख्या विरुद्ध गुणवत्ता. म्हणजे फक्त आठ तास झोपलं म्हणजे सगळं झालं का? तर नाही. आठ तासांची झोपसुद्धा कधीकधी पुरेशी का नसते हे आपण आता बघूया. कारण किती तास झोपलो यापेक्षा कशी झोपलो हे जास्त महत्त्वाचं आहे. यामधला फरक समजून घेऊया. जास्त वेळ झोपणं म्हणजे काय? तर फक्त तास मोजणं. ती केवळ एक बेशुद्ध अवस्था आहे आणि म्हणूनच उठल्यावरही थकवा जाणू शकतो. याच्या उलट शांत झोप म्हणजे काय? तर ती खोलीमध्ये मोजली जाते. ती एक गाढ विश्रांतीची अवस्था आहे आणि म्हणूनच सकाळी उठल्यावर एकदम फ्रेश आणि उत्साही वाटतं. त्यामुळेच तास महत्वाचे नाहीत, झोपेची क्वालिटी महत्वाची आहे. ठीक आहे, मग यावर उपाय काय? तर आपल्या शेवटच्या भागात आपण याच गाढ झोपेकडे जाण्याचा मार्ग कोणता आहे ते पाहणार आहोत. एक असा उपाय जो आपल्याला पुन्हा ऊर्जा देऊ शकतो आणि आपल्या झोपेची गुणवत्ता सुधारू शकतो. आणि तो उपाय आहे योग निद्रा. ही एक खूप शक्तिशाली योगिक क्रिया आहे. हिच्यामुळे होतं काय की शरीर आणि मन दोन्हीही एका गाढ विश्रांतीच्या अवस्थेत जातात आणि पूर्णपणे ताजेतवाने होतात. याला योगिक स्लीप असंही म्हटलं जातं, जी झोप आणि जागेपणा याच्यामधली एक सजग अवस्था आहे. योगनिद्रेचे फायदे अगदी सोप्या तीन पायऱ्यांमध्ये सांगता येतील. पहिली पायरी, आराम, म्हणजे संपूर्ण शरीर एकदम गाढ विश्रांतीच्या अवस्थेत जातं. दुसरी पायरी, ताजेतवाने होणं. यात मनाला शांती मिळते आणि विचारांमध्ये स्पष्टता येते. आणि तिसरी पायरी, रिचार्ज, म्हणजेच अगदी कमी वेळात सुद्धा तुम्ही पूर्ण ऊर्जेनं जागे होऊ शकता. एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की ही क्रिया एखाद्या योग्य प्रशिक्षकाकडूनच शिकून घेणं महत्त्वाचं आहे, कारण आजच्या या धावपळीच्या आणि तणावपूर्ण आयुष्यात आपली एनर्जी लेव्हल टिकवून ठेवण्यासाठी हे खरंच एक खूप मौल्यवान साधन ठरू शकतं. तर हे सगळं ऐकल्यावर जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न स्वतःला विचारायला हवा, आपली झोप आपल्यासाठी काम करत आहे की आपल्या विरोधात? कारण एक गोष्ट नक्की आहे, शांत आणि पुरेशी झोपच आपल्याला एक निरोगी आणि उत्साही आयुष्य देऊ शकते.